इच्छा असून सुद्धा मिटवू शकणार नाही. इंद्रदेवाला जर वाटलं लय सज्जन आहेत, एवढ्या सगळ्या भगिनी हे माझेच लेकर आहेत आणि हे लय गुणवान आहेत आणि ह्याला देऊन टाका देवेंद्र, असं इंद्रदेव जर सांगितले तर सुद्धा हे आपल्या इथले देवेंद्र इंद्रदेवाचं सुद्धा ऐकणार नाही. आपली ताकद जर जरांगे पाटलासारखी जर दिसली, जसे पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब वाशीत येऊन काशी केली, तिथे येऊन भेटले, ताकदीला सलाम आहे. नाहीतर जरांगे पाटील किती 50 किलोचा माणूस, 35 म्हणलं तर मी हरकत नाही, पण इमानदार माणूस, समाजातल्या लोकांना प्रामाणिक माणूस आहे. कारण समाजात काही इतर काही नव्हते, एवढे हजारो लीडर असताना एवढं संघटन कधी उभं टाकलं नाही, पण प्रामाणिक माणूस जेव्हा लढा लढतोय हे लक्षात आल्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभा टाकला. यश अपयश कमी अधिक काहीतरी होईल, पण राज्याच्या मुख्यमंत्र्याला शिवतीर्थावर शपथ घेऊन छत्रपती शिवरायाच्या समोर नतमस्तक होऊन मी यांना आरक्षण देतो म्हणून शपथ घ्यावी लागली. हे ताकदीचा परिणाम. म्हणून आपल्या 4800 प्रशिक्षणार्थ्यापर्यंत हुकमतेजी,
हो.
आता तुमच्यामध्ये गटबाजी आहे का नाही मला माहित
फोटो सगळ्यांचे होते, कोपऱ्याला मोबाईल जाऊ दे, मोबाईल जाऊ दे तसा.
नाही ना? धाराशिव जिल्ह्यात नाही की गटबाजी? नाही तर कुठल्या कुठल्या जिल्ह्यात 2 जिल्हाध्यक्ष आहेत, 3 जिल्हाध्यक्ष आहेत. काम काय आहे तर फक्त फेसबुकवर व्हॉट्सअपवर चॅटिंग करणे आणि गटबाजी आपल्या इथली आधी मोडून काढा. गटबाजी नाही तर हा प्रश्नच नाही. त्याच्यामुळं आपलं संघटन मजबूत करा आणि 4800 पैकी 2000 लोक आपणाला नागपूरला न्यायचा आहे, याची तयारी आपणाला करावी लागेल. आधी इथले 2000 म्हणजे साधारणपैकी 36 जिल्ह्यातून जर 2-2 हजार प्रशिक्षणार्थी आले, थोडा आता काही पश्चिम महाराष्ट्रातले आपण सोडून देऊ, ते काही आपल्या 8, 6, 10 मध्ये फार उत्साही दिसत नाहीत, तरी पण तुकाराम बाबा आहेत तिकडे आपणाला मदत करायला. कारण पश्चिम महाराष्ट्र हा सुधारलेला, तिथं डीएड बीएडचे शिक्षक सुद्धा नाही,
नाहीत नाही, जागा रिक्त आहे तिकडले सगळे, म्हणून इकडले तिकडं.
रिक्त आहे कारण त्याच्यामुळे आपणाला भर द्यावं लागेल. मराठवाड्यातील 8 जिल्हे, आणि विदर्भातील 11 जिल्हे.
11.
19 जिल्ह्यावर आपल्याला भर द्यावी लागेल आणि 19 जिल्ह्यामध्ये 2-2 हजार प्रशिक्षणार्थ्याचं आपणाला नियोजन करावं लागेल. एका प्रशिक्षणार्थी प्रमुखाकडे फक्त 10च प्रशिक्षणार्थ्याची जबाबदारी द्या. किती? 200 प्रशिक्षणार्थ्याकडे 10-10 प्रशिक्षणार्थ्याची जर जबाबदारी दिली, 20ची द्या, पण 10 आले पाहिजे, 10,000च राहिले पाहिजे. ज्या दिवशी आपला 50,000चा मोर्चा देवेंद्रजींच्या घरावर धडकेल आणि नागपूर ज्या दिवशी जाम होईल, त्या दिवशी सरकारचं डोकं ताळ्यावर येईल. आणि त्या दिवसापासून सरकार आपल्याकडे पॉझिटिव्ह नजरेनं बघायला सुरुवात करेल. त्याच्यामुळं लगेच या 4-2 महिन्यात तुम्हाला GR देतो, आझाद मैदानावर GR देतो, असं मी कधीच म्हटलेलं नाही. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी 350 वर्ष ज्या इंग्रजांनी आपल्या वास्तव्य केलं, त्यांना घालून व्हायला 350 वर्ष लागले. आता आपला लढा तर 6 महिन्याचा आहे. गोविंदरावांनी सांगितलं आता की आपण प्रशिक्षणार्थ्यांचा जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांची जॉईनिंग नाही अजून. मग आपण 6 महिन्यातच लगेच कसं काय आपणाला लगेच कायम करा म्हणणं हे कुठल्या आधारावर आहे? तर त्याला आधार आहे. महाराष्ट्रातल्या संपूर्ण बेरोजगार तरुणांना या देवेंद्र फडणवीस आणि आपल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेना शिंदे गटाचा आणि अजित पवार गटाचा जो आपला संयुक्त जाहीरनामा आहे, या संयुक्त जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्रातल्या 10 लाख बेरोजगारांना रोजगार देऊ. मग या आम्ही काय मागतो? 10 लाख बेरोजगारांना रोजगार द्या. यासाठी आपणाला रणकंदन माजवावं लागेल. आणि मला विश्वास आहे, 1,34,000 प्रशिक्षणार्थी जे गरजवंत आहेत त्याच्यातले 50 असतील समजू, सगळे प्रशिक्षणार्थी गरजवंतच आहेत.